हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं recipes kattaमध्ये. तर मंडळी कसे आहात आणि गणपतीची तयारी कशी सुरू आहे? आज आपण गणपतीच्या नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठीच करणार आहोत गव्हाच्या पिठाचे मोदक. तर त्यासाठी इथे आपण आधी ड्रायफ्रूट्स किंवा म्हणजे बदाम आणि काजूगर तुमच्याकडे अवेलेबल असतील तर ते आधी तुपावर परतून घेणार आहोत, खरपूस परतून घेणार आहोत. बाप्पासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रसाद करत असतो, पेढे, लाडू किंवा कुठल्याही प्रकारचे मोदक, खव्याचे मोदक किंवा अजून काजूचे मोदक. तर आज आपण आज आपण म्हटलं गव्हाच्या पिठाचे मोदक करूया, ते सुद्धा खूप छान लागतात. तर इथे भाजून झालेत काजूगर आणि बदाम, तर ते इथे थोडे गार होऊ द्यायचे. त्यानंतर इथे मी कढईमध्ये अर्धी वाटी तूप घेतलं आहे आणि त्यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. ते आता आपण छान परतून घेणार आहोत. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे छानपैकी. गव्हाच्या पिठाचे मोदक खूप छान लागतात. हे हे मोदक दहा दिवस, आठ ते दहा दिवस टिकू शकतात. मग पण ह्यात दूधसुद्धा खूप छान लागतं, पण दूध घातलं तर हे मोदक मात्र टिकणार नाही जास्त दिवस. तर तुम्हाला हे जास्त दिवस टिक टिकायला हवे असतील तर त्या तर ह्यात तूप घालायचं आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी वगैरे तूप घेतलं आहे आणि त्यानंतर खोबऱ्याचा किस घेतला आहे. तुम्ही डेसिकेटेड कोकोनट असेल तर ते सुद्धा घातलं घातलं तरी चालेल. मी इथे खोब सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, तेच घातलं आहे. आणि पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे आणि खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे. तुम्ही बाप्पासाठी कुठला कुठला प्रसाद करता किंवा काय काय नैवेद्य दाखवता किंवा कुठल्या प्रकारचे मोदक करता ते सुद्धा मला कमेंट करून सांगू शकता. आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे गव्हाचं पीठ भाजून झाल्यानंतर. आणि त्यानंतर आपण एक कप गूळ घालणार आहोत. तुम्हाला गुळ गोडाचं प्रमाण कसं हवं आहे त्यानुसार तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. मी इथे एक कप गूळ घातला आहे आणि ते थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून ते जरासं थोडंसं गार होऊ द्यायचं. आणि मगाशी आपण जे ड्रायफ्रूट्स भाजलेले होते त्याची पेस्ट करून घेऊया, मिक्सरमधून फिरवून घेऊया. हे बघा, असे अशी पेस्ट झाली आहे बारीक. आणि जे गव्हाचं पीठ आपण भाजून घेतलेलं होतं ते सुद्धा आता आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. थोडंसं फिरवून घ्यायचं आहे बारीक होईपर्यंत. आणि ह्यात तुम्ही वेलची पावडर घातली तरीही चालेल, मी नाही घातली आहे वेलची पावडर, पण तुम्ही घालू शकता. थोडीशी साखर आणि वेलची पावडर आधी मिक्सरला बारीक करून घ्यायची आणि त्यानंतर हे पीठ घालायचं, म्हणजे ती छान चव लागते.
तर आणि आपण जी मगाशी ड्रायफ्रूट्सची पेस्ट केली आहे ती ह्याच्यात घालून मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एक वाटी तूप घेऊन ते थोडंसं गरम करून ह्या मिक्सरमध्ये वाटलेल्या पिठामध्ये घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, हे अशा प्रकारे घट्ट होतं पीठ. त्यानंतर मोदकाच्या साच्यामध्ये घालून आपण ह्याचे मोदक करून घेणार आहोत. तुम्हाला लाडूच ठेवायचे असेल तर तुम्ही लाडू ठेवले तरीही चालेल, पण मी आज मोदक करते आहे म्हणून मी ह्या साच्यामध्ये घातले. तर हे बघा, अशा प्रकारे मोदक तयार होत आहेत. आपण हे बाकीचे मोदकसुद्धा करून घेऊ आणि तुम्हीसुद्धा हे मोदक नक्की करून बघा. आप-, आपल्या येणाऱ्या बाप्पासाठी हे मोदक, हा प्रसाद खूपच छान होतो. दूध घातलं तरी चालेल, फक्त ते मग जास्त दिवस टिकणार नाहीत, पण त्याची एक छान वेगळी चव येते. तुम्ही नक्की करून बघा आणि आवडले असतील तर मला नक्की नक्की अभिप्राय द्यायला विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कुठल्या वेगळ्या प्रकारचे मोदक करत असाल ते, ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी ते सुद्धा नक्की ट्राय करेन. आणि बाप्पासाठी पंचखाद्याचा नैवेद्यसुद्धा खूप छान होतो, त्याचासुद्धा व्हिडिओ मी करायचा प्रयत्न करेन. तर हे बघा, मी मस्त प्लेटिंग केलेलं आहे आणि आपले बाप्पासाठीचे मोदक, gavhachya pithache modak तयार आहेत. तुम्ही अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.